Audio
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.
आज सुरेश सुदामराव पाटील जाधव शिवसेना तालुका प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी आमदार बोंढारकर यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, वांगी तालुका जिल्हा नांदेड या गावातील सर्वजण वाढदिवसाला उपस्थित होते. त्याचबरोबर आमदार आनंदरावजी बोंढारकर, उपतालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, युवासेना तालुका प्रमुख बालाजी पाटील सपुरे, महिला आघाडीचे तालुका प्रमुख नेहा पाटील, नीलम ताई, शिवसैनिक माधवराव मस्के, गजानन मस्के, गोविंदराव पुयड, नंदू ठोके, प्रभुपूजा, मारुती जाधव, श्रीराम चाफा जाधव, अशोक व्यंकटी जाधव, विजयकुमार दशरथ, शंकर शेषराव जाधव, पुरभाजी गोविंदराव जाधव, मेंबर ग्रामपंचायत संभाजी केरबा जाधव, मारुती लक्ष्मण जाधव, दिगंबर विठ्ठल जाधव, प्रसाद चाफा जाधव, दत्ता चांदू जाधव, मुक्ताजी शहापुरे, गुलाब गणेश जाधव, गंगाधर धोंडीबा जाधव, रामचंद्र जाधव, चंदू तुकाराम जाधव, बालाजी भुजंगा जाधव आणि सर्व गावकरी मंडळी वांगीचे उपस्थित होते.
शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्याला आज आपण वाढदिवस आपला साजरा केला. गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी तुमच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. त्याबरोबर दलित वस्ती सुद्धा अ, मंडळी या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, त्याबरोबरच नांदेड दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब यांनी सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. काय सांगणार?
माझे गुरु, माझे मार्गदर्शक, नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार यांनाच आम्हाला शिकवलेलं आहे त्यांच्या वाढदिवसापासून की तुम्ही इतर कोणताही न खर्च करता साहिले साहित्य शाळेसाठी किंवा कोणासाठी बी उपयोगी यावं यासाठी हर वस्तू तुम्ही वाटप करा आणि या पद्धतीनं वाढदिवस साजरा करा. हे आमच्या गुरुचं आम्हाला सांगणं आहे. त्या पद्धतीनं गुरुचा मान ठेवून आम्ही त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या आदेशानुसार सर्व काही आम्ही या पद्धतीनं शालेय समिती दप्तर वाटप असा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि माझे दलित बांधव माझे बांधव आहेत यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगतो, जे काही कामं असतील, जे काही त्यांच्या अडचणी असतील ते माझ्या अडचणी म्हणून मी त्यांचे कामं समोरचे करणार आहे. आणि कारण खरोखर असा आमदार भेटणं नांदेड दक्षिणच्या याला खरोखर एक लाख मोलाची गोष्ट आहे. कारण आमदार साहेबाला आमच्या गावामधून जर एक फोन गेला नुसता की बाबा माझ्या कार्य आमच्या माझ्या वांगी नगरीमध्ये एक छोटासा कार्यक्रम आहे, माझ्या दलित बांधवाचा आहे, तरी जरी फोन केला तर दा- आमचे आमदार साहेब एका मिनिटात न एक सेकंद देर करता येऊन सिन्हा कार्यक्रमाला उपलब्ध होतात.
जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, शिक्षकांनी अनेक अडीअडचणी सांगितल्या की शाळेमध्ये डिजिटल आपलं इलेक्ट्रॉनिक किंवा एखादी साऊंड सिस्टम असेल किंवा अ, परत ते संगणक याच्यासाठी एखादी प्रयोगशाळा वगैरे असेल तर त्यासाठी ते आपण मान्य केले की बा आपण ते कशा शाळेचे जे काही अडीअडचणी असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करण्याचं आपण आश्वासन दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या वतीनं वांगी नगरीचे जिल्हा परिषद शाळा, जे शाळेमध्ये सर्व काही विद्यार्थी आहेत ते माझे लेकरं आहेत, माझे मुलं आहेत. या पद्धतीनं मला सर्व गावाचा विकास, कारण जे काही शालेय समितीचे साहित्य वाटप करत आहोत, शिक्षक त्यांच्या घरी नेणार नाहीत, आम्ही आमच्या लेकरा बाळाला देणार हा. या पद्धतीनंच आम्ही हेच नाही, काही जरी अडचण असेल तर सरांना आम्हाला सांगायचं की बाबा हे माझ्या शाळेला हे कमतरता आहे, त्या ठिकाणी त्या क्षणी मी देण्याचा प्रयत्न करेन.
अनेक अ, अनेक युवक असतात की आपला वाढदिवसाला डीजे किंवा फटाक्याच्या आतिषबाजी करत आपला वाढदिवस साजरा करत असतात आणि आपण समाजाचं काही देणं लागतो आणि ब- विद्यार्थी हे देशाचं भविष्य भ- भवितव्य असतं, भविष्य घडवणारे एक हे असतं, व्यक्तिमत्व असतं. त्याबरोबर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही शैक्षणिक साहित्य वाटप केलं, एक आदर्शमय अ, आपला वाढदिवस आज या विभागामध्ये साजरा होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
सांगायचं म्हणजे माझे गुरु नांदेड दक्षिणचे आमदार यांना आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला वाढदिवसानिमित्त जे काही उपक्रम करायचा असेल तर जेणेकरून दुसऱ्या व्यक्तीला कामाला आली पाहिजे वस्तू, हे असंच उपक्रम करा. कारण जर दुसरं तुम्ही डी जे लावा, हे करा, डॅन्स करा, भांगडा करा, हे करा, हे इतर सोडून आमच्या गुरुंना आम्हाला शिकवलं नाही, आम्हाला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं पालन करू.
आपण राजकारणामध्ये एक सक्रिय व्यक्तिमत्व म्हणून आप- आजपर्यंत वावरत आहात. अ, पुढे स्थानिक स्वराज्य निवडणुका आता काही अ, येऊन ठेपल्या आहेत, त्या दिवसात होणार.
उपतालुका प्रमुख सुरेश जाधव यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जपत त्या ज्या शाळेमध्ये त्यांनी शिकले त्या शाळेचा आदर्श मानत त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला इतर खर्च न करता अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचा वाटप त्यांच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि एक चांगली बाब आहे की इतर खर्च न करता आपल्या माध्यमातून काहीतरी चांगलं घडावं असा त्यांचा विचार आहे आणि चांगला विचार आहे. आणि आई जगदंबा त्यांना उदंड असं आयुष्य देव असं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि आपण कालच पाहणी दौरा केला आणि जी अ, शेतकऱ्यांना जी काय आर्थिक मदत पाहायला पाहिजे होती ती कमी प्रमाणात झाली, त्यामुळे शेतकरी अ, नाराज नाराजगी व्यक्त करत करत आहेत आणि आपण महायुतीमध्ये अ, सत्तेमध्ये आहात, सरकारची ब- प- ना- याची शेतकऱ्याची मागणी आहे की बाबा आर्थिक मदत ही जास्त प्रमाणात झाली पाहिजे, यावर आपण काय म्हणता?
काल मी अतिवृष्टी भागात जाऊन पाहणी केली.
खरं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये गोदाकाठच्या गावांना फटका बसलेला आहे. गोदावरी नदीला फार मोठा पूर आलेला आहे.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपल्या शाळेच्या नावासमोर मुलांची वेगळी रांग आणि मुलींची वेगळी रांग करा.
त्या निमित्तानं खूप शेतकऱ्यांचं प्रचंड असं लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि शेतकरी संकटात आहे.
तिथं आपल्याला दप्तर मिळणार आहे. लवकर थांबा, लवकर. मुलं एक साईड थांबा, मुली एक साईड थांबा.
परंतु माझ्या वतीने मी शेतकऱ्यांना नम्र आवाहन करणार आहे की शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये. सरकार म्हणून आमच्या आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. जे काही मदत त्यांना तातडीची करायची आहे ते आता काही मदत चालू झालेली आहे. दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. पूर्वी पंचनामे केले आणि आता जे काही पूर परिस्थितीच्या अनुषंगाने जे काही जमिनी पाण्याखाली गेल्या त्या अनुषंगाने सुद्धा अनेक माध्यमातून पंचनामे करण्याचं शासनाने हाती घेतलेलं आहे. ड्रोनच्या द्वारे सुद्धा पंचनामे होणार आहेत. ज्या ठिकाणी जाता येत नाही, ज्या ठिकाणी अधिकारी कर्मचारी जाऊ शकत नाहीत, अशा ठिकाणी ड्रोनचा वापर करून शेतकऱ्यांना अधिकची मदत कशी करता येईल, कुठलाही शेतकरी वंचित राहू नये यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय. आणि मला खात्री आहे की सरकार निश्चित शेतकऱ्यांना अधिकची मदत या ठिकाणी देईल, या ठिकाणी अशी अपेक्षा आहे.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.